शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेदा यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता जे काही आपलं तूर पीक आहे ते सध्या आता काही कळी व शेंग या अवस्थेत आहे. त्या अवस्थेमध्ये आपल्याला तूर पिकामध्ये काय नियोजन हे करायला पाहिजे जेणेकरून आपलं उत्पादन वाढेल. तर मित्रांनो, तूर पिकामध्ये जे काही आता सध्या स्थिती आहे ती म्हणजे 90%, काही ठिकाणी 90% फुलं व 10% शेंगा व काही ठिकाणी 50% शेंगा व 50% फुलं या अवस्थेत आहे. या अवस्थेत आपल्याला काय किंवा काय समस्या येऊ शकतात किंवा आपण काय उपाययोजना करू शकतो जेणेकरून आपलं उत्पन्न वाढेल. सर्वप्रथम आपण काय खत टाकू शकतो किंवा कोणती फवारणी करू शकतो किंवा हे जे काही कीड व रोग व्यवस्थापन आहे यासाठी आपण काय व्यवस्थापन करू शकतो याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळं व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, आपलं जे काही तूर पीक आहे त्यात जर 100% समजा जर फुलधारणा झाली तर ती पूर्ण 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 100% आपलं जे काही फुलांचं रूपांतर आहे ते शेंगात होत नाही. त्याचं कारण की जर पूर्ण जर रूपांतर जर शेंगात झालं तर मग त्या झाडाचं कसं? तर मित्रांनो तसं होत नाही. तर जी काही आपण फुलगळ होती तर फुलगळ ही नैसर्गिक असते, त्याच्यामुळं आपल्याला घाबरून जायचं काहीही कारण नाही. तर मित्रांनो, फुलगळ होण्याची जे काही कारण आहे ते काय कारण आहेत? पहिलं कारण आहे मित्रांनो धुई धुकं याच्या प्रादुर्भावामुळे आपल्या तुरीमध्ये फुलगळ होऊ शकते. दुसरं म्हणजे ढगाळ वातावरण किंवा जास्त पाऊस किंवा पाण्याचा अतिवापर किंवा पाण्याचा ताण बसणे किंवा टॉनिकचा वापर अति करणे. तर मित्रांनो हे कारण आहे. मित्रांनो, आपलं तूर पिकात जर समजा आपलं फुलधारणा होत असेल आणि ती फुलधारणा काही होत असेल व जास्त फुल हे गळत असतील तर आपल्याला 05234, बोरान, झिंक, फेरस हे जे काही अन्नद्रव्य आहे यांचा वापर करू शकता. तर मित्रांनो, दुसरं म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या तूर पिकामध्ये फक्त शाखीय वाढ होत आहे तर आणि फुलधारणा कमी होत आहे व फुल जास्त गळत आहे, तर मित्रांनो आपण प्लॅनोफिक्स जे काही औषध आहे ते 2 ml प्रति लिटरसाठी वापरू शकतो. मित्रांनो, दुसरं म्हणजे जर आपल्या तूर पिकामध्ये जे काही शेंगा भरण्याची अवस्था सुरू झाली असेल तर आपण आपल्या तूर पिकाला 0-0-50 जे काही विद्राव्य खत आहे हे देऊ शकतो. मित्रांनो, हे झालं फुलगळीच्या बाबतीत. दुसरं म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या तूर पिकामध्ये धुई धुका यांचा प्रादुर्भाव झाल्यामुळं बुरशीजन्य रोगामुळे जर आपली फुलगळ ही होत असेल तर आपल्याला काय नियोजन करायला पाहिजे. सर्वप्रथम आपल्याला मित्रांनो अँट्राकॉल हे 2 ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. त्याच्यानंतर स्कोर हे 2 ग्राम 2 ml प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. त्याच्यानंतर नेटिव्ह जे काही नेटिव्ह आहे ते आपल्याला अर्धा ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. मित्रांनो, स्कोर जे आहे ते अर्धा ml वापरायचं आहे. मी पहिल्यांदा चुकीचं बोललो. हे झालं मित्रांनो बुरशीनाशकाच्या बाबतीत. तर दुसरं आहे कीड व्यवस्थापन. मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये आता जे काही तूर ह्या कंडिशनला आहे, या कंडिशनमध्ये त्यामध्ये पान गुंडाळणारी आळी, फुल पोखळणारी आळी किंवा जे काही शेंगा खराब करणारी आळी आहे किंवा पतंग आहे शेंगा खराब करणारा, जे आपल्या तूर पिकावर सर्वात जास्त दिसून येतात, तर त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे? तर मित्रांनो, आपल्याला कोराजन हे 8 ते 10 ml प्रति टाकी, ॲम्प्लिगो हे 7 ते 8 ml प्रति टाकी किंवा हमला हे जे काही गॅस पॉयजन आहे हे आपण 10 ते 15 ml प्रति पंप हे वापरू शकतो. तर मित्रांनो, हे झालं फुलगळ, बुरशीजन्य रोग व किडीच्या बाबतीत. तर मित्रांनो, आपण आपल्या तूर पिकामध्ये खत व पाणी कसं देऊ शकतो किंवा कोणत्या स्टेजला देऊ शकतो? तर मित्रांनो, सर्वप्रथम आहे खत व टॉनिक. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या तूर पिकामध्ये जे काही ही जी फुलोरा अवस्था आहे त्यामध्ये जे काही आपण टॉनिक किंवा खालून जे काही खत देतो ते पूर्णपणे 100% टाळायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर टॉनिकचा किंवा खतांचा जर जास्त वापर केला तर आपल्या तूर पिकामध्ये जे काही फुलगळ हे अति जास्त प्रमाणात होईल. त्याच्यामुळे आपल्याला ह्या फुलोरा अवस्थेत 100% खत व टॉनिक व्यवस्थापन हे पूर्णपणे टाळायचं आहे. जे काही आपण आता खत देणार आहे ते पूर्णपणे फवाऱ्यातूनच देणार आहे, विद्राव्य खत देणार आहोत. दुसरं म्हणजे पाणी व्यवस्थापन. तर मित्रांनो, पाणी व्यवस्थापन हे आपण कसं केलं पाहिजे? मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हा जो काही पाऊस झाला त्याच्यामुळं धुईधुके तर वाढलेच, पण जे काही काळीची जमीन आहे त्यामध्ये पाणी द्यायची काहीच गरज नाही. दुसरं म्हणजे मुरमाड भाग, त्यामध्ये तुम्ही पाणी देऊ शकता. मित्रांनो, हे जे काही पाणी व्यवस्थापन आहे हे तुम्ही तुमच्या जमिनीच्या जी काही क्वालिटी आहे किंवा पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे याच्यावर तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व ही माहिती महत्त्वाची असून आपल्या शेतकरी बांधवांना, दुसऱ्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. मित्रांनो, धन्यवाद.